नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यंदा 133वी जयंती असून त्याचबरोबर भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष देखील आहे आणि त्याच निमित्ताने यंदा भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना हार, फुलं आणि मेणबत्त्यांबरोबरच शालेय साहित्य देखील अर्पण करावं, ज्याचा फायदा गरजू विद्यार्थ्यांना होईल, अशी स्तुत्य संकल्पना या वर्षापासून राबवली जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर्व पत्रकार मित्रांचे सहर्ष स्वागत. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती या निमित्ताने प्रथमच आम्ही एक उपक्रम डॉक्टर आंबेडकर महोत्सव समिती या संस्थेच्या वतीने हातात घेतलेला आहे. यामध्ये अनेक दिवसापासून हा उपक्रम करावा असं आमच्या संस्थेचं मत होतं, माझं मत होतं, परंतु यावर्षी करू, पुढच्या वर्षी करू, परंतु यावर्षी करण्याचा आमचा हा निश्चय झाला. यामध्ये 133व्या जयंतीनिमित्ताने बाबासाहेब आंबेडकराला पुणे स्टेशन या ठिकाणी जो पुतळा आहे त्या पुतळ्याला पुष्पहार आणि वंदन करण्यासाठी महाराष्ट्रातून, पुणे जिल्ह्यातून लाखो अनुयायी जमत असतात आणि एवढ्या संख्येने जमतात तिथं त्यामध्ये पुतळ्याला जे पुष्पहार अर्पण केले जातात ते पुष्पहार खूप एक एक 500 किलो टनचा एक एक पुष्पहार असतो आणि 3 ट्रक पुष्पहार जमा होतात आणि 3 ट्रक पुष्पहार जमल्यानंतर हे दुसऱ्या दिवशी ते पुष्पहार त्याची विल्हेवाट लावणं, हे ते कुठंतरी नेणं हे देखील पुणे महापालिकेला कठीण होतं. आणि जे पुष्पहार अर्पण केले जातात त्याची किंमत देखील एक पुष्पहार त्या दिवशी 1000 रुपयाच्या पुढंच तो पुष्पहार मिळत असतो. त्यामुळं जे पुष्पहार टाकले जातात ते 2 मिनिटांनंतर ते परत फेकले जातात तिकडं साईडला, म्हणून त्याची काय व्हॅल्यू राहत नाही, किंमत राहत नाही, भावना असते. तर म्हणूनच आम्ही पुष्पहार बरोबरच असं घालूच नका असं आमचं काय आमच्या संस्थेचं म्हणणं आहे, पण पुष्पहाराबरोबरच जर आपण जो 1000 रुपयाचा हार आणणार आहे त्यापेक्षा तेवढ्या किमतीच्या वह्या जर आपण घेतल्या, शालेय साहित्य घेऊन जर त्यांच्या चरणी अर्पण केलं तर ते साहित्य जे जमेल तेवढ्याच किमतीचं साहित्य डॉक्टर आंबेडकर महोत्सव समिती आमच्या संस्थेच्या वतीने त्यामध्ये घालून ते सगळे शालेय साहित्य जमलेलं पुणे जिल्ह्यामधील गोरगरीब विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत ते साहित्य पोचू, जेणेकरून बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार जो जाणार आहे त्यापेक्षा वही पेन जर तुम्ही अर्पण केलं तर तो थेट एका विद्यार्थ्यापर्यंत पोचेल. आणि बाबासाहेबांनी स्वतःनी सांगितलं होतं की मला पुष्पहार, उदबत्ती, मेणबत्ती लावून माझं दैवीकरण करू नका, तेच पैसे तुमच्या मुलांच्या एज्युकेशनसाठी खर्च करा. हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य होतं. परंतु दुर्दैवाने की सगळ्यात अभिवादन आणि मोठ्या संख्येने बाबासाहेबालाच हार घातले जातात आणि त्याचे काही व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळं आम्ही संस्थेने ठरवलेलं आहे की यावेळेस हा उपक्रम आपण मोठ्या ताकदीने करूया. यासाठी पुणे शहरातील सर्व सामाजिक संस्था, सर्व राजकीय पक्ष, सगळे मित्र, विविध संघटनाचे पदाधिकारी सगळ्यांना आम्ही आव्हानात्मक सांगतो. पुणे महापालिका, कलेक्टर, पोलिसांनी आम्ही विनंती केली. महापालिकेने या उपक्रमाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आयुक्त या ठिकाणी त्या उपक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. पुणे महापालिकेने तिथं या ठिकाणी आम्हाला एक गाळा दिलेला आहे. पण जसे पुष्पहार विकण्यासाठी एक गाळा असतो, तसंच आम्ही सुदर्शन कंपनीच्या मालकांशी बोलून तिथं एक पुस्तकांचा, वह्यांचा एक स्टॉल आम्ही लावत आहोत. तो नफा ना तोटा किमतीमध्ये तिथं वह्या मिळतील. म्हणजे एक वही 200 पानाची जर 60 रुपयाला मार्केटमध्ये, तर तिथं आम्हाला ती 30-35 रुपयामध्ये त्याने देण्याचं कबूल केलं आहे. म्हणजे तिथल्या तिथं नागरिकांना हार घेण्यापेक्षा तिथंच उपलब्ध वह्या होतील अशी देखील सोय आम्ही त्यावेळेस केलेली आहे. यामुळं पहिल्याच वर्षी हा उपक्रम करत आहोत. मला असं वाटतं आहे की प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मिळणार आहे आणि बरेचसे लोकांनी सपोर्ट देखील केलेला आहे. आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की ह्या चांगल्या उपक्रमासाठी आपण जर प्रसिद्धी जर दिली तर आणखीन यामध्ये मोठी भर पडेल. आणि ज्या दिवशी बाबासाहेबांच्या गळ्यामध्ये पुष्पहार कमी पडतील आणि पुस्तकांचे ढीग लागतील त्यावेळेस बाबासाहेबांचं देखील स्वप्न पूर्ण झाल्यासारखं होईल. हा उपक्रम आम्ही करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं ही माझी अत्यंत नम्रतेची विनंती आहे. आणि यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं अनेक शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात ते आता बऱ्यापैकी रद्द करण्यात आले, कारण की 10चा टायमिंग असल्यामुळं ते सांस्कृतिक कार्यक्रम करता येत नाही. म्हणून निवडणूक झाल्यानंतर बुद्ध पौर्णिमेला वगैरे ते सांस्कृतिक कार्यक्रम करूया अशा पद्धतीचं अनेक संस्थांनी सांगितलेलं आहे. तेही कार्यक्रम त्या पद्धतीने होणार आहे. पण यावेळेस एक अशा वेगळ्या आगळ्या उपक्रमांनी बाबासाहेबांना त्यांच्या चरणी पुस्तकं वह्या अर्पण करून अभिवादन करूया अशा पद्धतीचं एक अभियान आम्ही चालवलेलं आहे.
मला वाटतं खूप चांगला प्रतिसाद मिळेल, तुमचा पाठिंबा मिळावा ही विनंती. या निमित्ताने एक गोष्ट सांगायची राहिली की संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे आणि यावर आम्ही आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने संविधानाचा अमृत महोत्सव हा संविधान रण हा विद्यापीठामध्ये घेऊन आम्ही तो सुरुवात केली होती आणि हा उपक्रमसुद्धा आम्ही संस्थेने भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने सुरू केलेला उपक्रम आहे. त्यामध्ये विनस कंपनी जे विनस ट्रेडर्स कंपनी आहे यांना आम्ही विनंती केली की त्यांनी अब्दुल कलाम आझादच्या अब्दुल कलामाच्या नावाने एक सुंदर पेन बनवलेला आहे, पुलंच्या नावाने एक पेन बनवलेला आहे, शिवाजी महाराजांच्या नावाने त्यांनी पेन बनवलं. त्यांना आम्ही विनंती केली की संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष आहे की तुम्ही एक बाबासाहेबांच्या नावाने एक पेन बनवा आणि तो चांगला दर्जेदार बनवा. त्यांनी आमची विनंती मान्य केली आणि त्यांनी एक दर्जेदार पेन बाबासाहेबांच्या या अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने जयंतीला तो उपलब्ध होणार आहे. त्याचं 12 तारखेला उद्घाटन होईल आणि एक सुंदरसा पेन जे गिफ्ट म्हणून आपण देऊ शकतो, एक देखना पेन, पहिली कॉपी त्याचा पहिला एक निघणार, नंतर तो फाउंटन पेन काढणार, त्याच्या 2-3 सिरीज ते करणार आहेत. पण पहिली सिरीज 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर सर्व नागरिकांना तो पेन उपलब्ध होणार आहे. आत्ताच त्या पेनचं बुकिंग किमान 1001 पेनचं बुकिंग विनस ट्रेडर्स कंपनीकडं झालेलं आहे आणि तो गिफ्ट म्हणून म्हणजे एखादा गुच्छ आपण कोणाला देतो त्यापेक्षा तो पेन जर कोणाला दिला तर मला वाटतं तो 700, 500, 700 अशा रुपयापर्यंत कमीत कमी किमतीपर्यंत असू शकतो असा माझा अंदाज आहे. पण जर चांगला पेन जर झाला तर लोक नक्की एखादा गुच्छ देण्यापेक्षा पेन गिफ्ट देतील. अशा दर्जेदार पेन बनवण्याची विनंती केल्यानंतर त्यांनी ते मान्य केलेली आहे. 14 तारखेला तो पेन उपलब्ध होणार आहे आणि हा सगळा उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्ताने हा आम्ही करत आहोत. हे संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. तमाम भारतवासियांना आमची विनंती आहे की हे अमृत महोत्सवी वर्ष तमाम भारतीय जनतेने मोठ्या उत्साहाने साजरं केलं पाहिजे असं आमचं आंबेडकर जयंतीनिमित्ताने भारतीय समाजाला, भारतीय नागरिकांना आमचं आव्हान आहे. कारण की अमृत महोत्सवी वर्ष आहे ह्याच्याकडं फार कुणी लक्ष देत नाही आहे, ते लक्ष द्यावं. कारण की प्रत्येक घटक, प्रत्येक शेवटी आम्ही संविधानामुळं आहे असं सांगतात, पण संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष आहे तो साजरा झाला पाहिजे, तो घराघरात साजरा झाला पाहिजे, तो मंडळात साजरा पाहिजे, तो गणपती मंडळात साजरा झाला पाहिजे, तो हर एक कार्यक्रमात साजरा झाला पाहिजे. परत अमृत महोत्सवी वर्ष येणार नाही, पुढं 100 वर्ष होतील तेव्हा मी राहील का नाही मला माहीत नाही, पण अमृत महोत्सवी वर्ष हे वेगवेगळ्या उपक्रमाने तमाम संपन्न भारतीय समाजाने, सगळ्या नागरिकांनी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करावा. आणि 26 नोव्हेंबरला त्याची सांगता होणार आहे संविधान अमृत महोत्सवाची, त्या दरम्यानपर्यंत हा अमृत महोत्सव मोठ्या देखण्या पद्धतीने उंचीने साजरा करावा असं देखील आम्ही आव्हान करत आहोत.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी 9 एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. 9 एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.